पाडसवान खून प्रकरणातील फरार जयश्री दानवेला अखेर अटक. संभाजी कॉलनी जागेच्या वादातून झालेल्या खुनातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात, मावस बहिणीच्या घरातून घेतले ताब्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर संभाजी कॉलनीतील सिडको येथे जागेच्या वादातून झालेल्या प्रमोद पाडसवान खून प्रकरणातील फरार आरोपी जयश्री दानवे हिला अखेर गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली. जयश्री दानवेला अहिल्यानगरातून अटक केली आहे. जिल्हा सत्र न्यायालयात तिला हजर केले असता तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सिडको परिसरात पाडसवान आणि निमोने या दोन कुटुंबामध्ये जागेवरून वाद झाला होता. पाडसवान कुटुंबियांनी जागेसमोर बांधकाम साहित्य ठेवल्याने निमोने कुटुंबातील सदस्यांनी आक्षेप घेतला. त्यावेळी प्रमोद पाडसवान यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला, ज्यात त्यांचा मृत्यू झाला. प्रमोद यांचे वडील रमेश पाडसवान, आई आणि मुलगा रुद्र हे देखील या हल्ल्यात जखमी झाले होते. या प्रकरणी सहा जणांना सुरुवातीला अटक करण्यात आली होती. या खुनाच्या खट गुन्ह्यात जयश्री दानवे ही सुद्धा मुख्य आरोपीपैकी एक होती आणि घटनेनंतर ती फरार झाली होती. जयश्री दानवे अहिल्यानगरात तिच्या मावस बहिणीच्या घरी लपून बसल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक प्रवीण वाघ यांच्या पथकाला मिळाली. त्यांनी अहिल्यानगरातील माधवनगर भागातून तिला अटक केली आहे.
बोलतो ना मी.